नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की आपला जो आपण बेसिक गळा गोल करतो, म्हणजे नॉर्मली आपण बऱ्यापैकी सगळेजण गोल गळा जास्त वापरतात, पण तो जो गोल गळा आपण करतो तो चार प्रकारे आपण कटिंग करू शकतो. म्हणजे साधा आपला स्ट्रेट गळा, तर थोडंसं खालच्या साईडला रुंद जास्त गोल गळा आणि थोडासा अगदी म्हणजे वरती कमी आणि खाली जास्त, अशा प्रकारे आपण चार प्रकारे आज गोल गळे कट करणार आहोत. तर मी असे पीसेस कट करून घेतलेले आहेत ब्लाऊज पीस, आणि त्याच्यावरती मी तुम्हाला गोल गळे कसे कटिंग करायचे हे आज आपण बघणार आहोत. तर साधारणतः तुम्हाला जेवढं शोल्डर हवाय, जे काही तुमचं असेल 6, 6.5 ते तुम्ही घ्या. आता मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आम्ही छोटासा पीस घेतलेला आहे ब्लाऊज पीस, आणि त्याच्यावरती मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथं मी गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे, गळा रुंदी, आणि खालच्या साईडला तुम्हाला जो काही तुम्हाला डीप गळा हवा आहे, म्हणजे साधारणतः आता मी 9.5 इंच गळ्याची उंची घेणार आहे. तर तुम्ही जेवढं वरती 2.5 इंच घेतले तेवढं तुम्ही ह्या साईडला 2.5 इंच घ्या खाली पण, आणि अशी सरळ रेषा आखून घ्या. तर कधीही कुठल्याही प्रकारचे गळे तयार करताना तुम्ही अगोदर असा चौकोन तयार करून घ्या, त्याशिवाय गळा कुठलाही व्यवस्थित होत नाही. तर आता नॉर्मल गळा म्हणजे गोल, इथली रुंदी आणि इथली रुंदी आपली सेम असायला हवी. मग त्यासाठी आपण काय करायचं, तर आहे असा चौक पूर्ण आखून घ्यायचं. जे काही तुमची गळा रुंदी असेल, 2.75 असेल, 2.25 असेल, 2.5 असेल ते तुम्ही घ्या, आणि जेवढी इथं घेतली ना तेवढीच इथलं खालच्या साईडला पण रुंदी घ्या. आणि इथून तुम्ही 1 इंचावरती, इथून कॉर्नरपासून 1 इंचावरती असं हे करून घ्या, मार्किंग करून घ्या. आणि इथून असं जसं तुम्ही मार्किंग केलेलं आहे तिथून वरून असं खाली खाली येत पूर्ण मार्किंग वरून तुम्ही असं पूर्ण गोल शेप आखा, बघू शकता तुम्ही. तर मी असं इथून घेऊन 1 इंचावरती जे अंतर घेतलेलं आहे ना तिथून मी असा गोल शेप आखून घेतलेला आहे. तर आता आपण हे पूर्ण व्यवस्थित तुम्ही बघितलं कसा गळा हे केलेला आहे. तर आता आपण हा कटिंग करून घेऊया. कट केल्यानंतर कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा असा आपला नॉर्मल गोल गळा तयार होतो, स्ट्रेट, कुठंही जास्त कमी नाही, खालच्या साईडला पण रुंदी जास्त नाही, वरच्या साईडला पण नाही. हा पूर्ण प्रॉपर असा गोल गळा तयार झालेला आहे. तर आता आपण दुसऱ्या प्रकारे बघूयात.
तर आता आपण दुसऱ्या प्रकारचा गळा बघणार आहोत. तर हा बघा, वरती गळा रुंदी मी ह्या पण ह्याला 2.5 इंच घेते आणि खाली तुमचा गळा जो काही असेल तो आता आपण 10 इंच गळ्याची उंची घेऊयात. इथंही खालच्या साईडला तुम्ही 2.5 इंच घ्या. तर हे आहे असं स्ट्रेट आखून घ्या. म्हणजे वरती पण आपण 2.5 इंच घेतलेला आहे, खाली पण आपण 2.5 इंच घेतलेला आहे, पूर्ण असा चौक आखून घेतलेला आहे. तर आता आपण बरेच वेळा आपल्याकडे कस्टमर येतात तर ते काय सांगतात की गोल गळा करा पण खालच्या साईडला चौक आला पाहिजे, म्हणजे गोल पण झाला पाहिजे आणि त्यात चौकोन पण दिसला पाहिजे. तर आता आपण हे आखून घेतलेलं आहे पूर्ण चौक असा आणि त्याला म्हणजे एक एक जणांना गोल पण त्यात चौकोन दिसला पाहिजे, म्हणजे ह्या कॉर्नरला. तर तो कशा पद्धतीने आखायचा तर बघा, म्हणजे जवळजवळ इथून फक्त असा शेप आला पाहिजे, म्हणजे दिसताना पण तो थोडासा गोल राऊंड द्यायचा पण चौकोन पण दिसला पाहिजे. म्हणजे अशा टाईपमध्ये तुम्ही तो गोल आकार कट करून घ्या. तर तुम्हाला दिसतच असेल. तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघा, म्हणजे वरती गोल आणि खाली असा पूर्ण तुम्हाला दिसतच असेल, पूर्ण असा चौकोन खाली दिसला पाहिजे आणि वरती गोल दिसला पाहिजे. म्हणजे असेही बऱ्याच जणांना गळे आवडतात, म्हणजे खालच्या साईडला पूर्ण चौकोन आला पाहिजे. म्हणजे ही पण ही आपली दुसरा प्रकार आहे. तर आपण आता तिसरा प्रकार बघूया. तर आपण आता तिसरा प्रकार बघूया. आता तिसऱ्या प्रकारामध्ये पण आपल्याला गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि खाली आपण उंची घेणार आहोत एक 10 इंच आणि आपण 2.5 इंच इथं घेऊयात. पूर्ण असं जसं वरून खालीपर्यंत असं पूर्ण चौकोन आखून घेऊयात. तर इथं बघू शकता, आता इथं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचंय बाहेरच्या साईडला. इथं म्हणजे जिथं आपण 2.5 इंच आखून घेतलेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि वरती कमी आणि खाली जास्त, म्हणजे एकेकांची पाठ रुंद असती तर त्यांना मग थोडासा पसरून खालच्या साईडला गळा लागतो. वरती कमी ठेवायचा, कारण वरती जर जास्त ठेवला तर शोल्डर उतरू शकतं. आणि खालच्या साईडला पसरून दिसण्यासाठी काय करायचं तर खालच्या साईडला इथून अर्धा इंच ह्या साईडला घ्या आणि बरोबर इथून अशी क्रॉसमध्ये लाईन आखून घ्या.
हे बघू शकता तुम्ही. तर म्हणजे इथं पूर्ण आपलं 2.5 इंच आणि पुढच्या साईडला आम्ही अर्धा इंच घेतलेला आहे. तर बरोबर इथून बरोबर असं पसरून घ्या, म्हणजे घालून झाल्यानंतर अंगामध्ये इथून असा छान शेप येतो आणि पूर्ण पाठीला गळा हा खूप छान बसतो. म्हणजे ज्या असं जाड बायका असतात किंवा ज्यांची पाठ रुंद असते त्यांच्यासाठी अशा टाईपचा गळा तुम्ही तयार करू शकता. तर आता आपण कटिंग करून झाल्यानंतर गळ्याचा कसा शेप दिसतो ते बघूयात. तर हे बघा कसा असा आपला छान गळा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल पूर्ण असा शेप छान आलेला आहे. गोल नेक खालच्या साईडला, वरती कमी आणि खाली, आणि घातल्यानंतर अगदी व्यवस्थित असा पूर्ण असा पसरून छान बसतो आणि पूर्ण फिटिंग खूप प्रॉपर फिटिंग छान बसतं. तर आता आपण चौथा प्रकार बघूयात. तर आता आपण चौथा प्रकार बघूयात. तर आता आपण चौथा प्रकारचा गळा कट करूया. तर आता आपण इथं 2.75 इंच गळा रुंदी घेणार आहोत. इथून घ्यायचं आपल्याला 9.5 इंच. इथं खाली पण आपल्याला 2.75 इंच गळ्याची रुंदी घेऊयात. इथून असं पूर्ण चौकोन आखून घेऊयात आणि खालच्या साईडला जे आहे ना आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे इथं पूर्ण, आणि बरोबर पूर्ण इथून असं क्रॉसमध्ये आपल्याला रेषा आखून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही. आणि इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तर हे तुम्हाला दिसतच असेल कसा मी गोल आकार दिलेला आहे. म्हणजे जर कुणाला जास्त पसरून हवं असेल आणि वरच्या साईडला कमी हवा असेल आणि खालच्या साईडला जर पसरून हवा असेल तर त्यांच्यासाठी अशा टाईपमध्ये तुम्ही गळा कट करू शकता. तर आता आपण कटिंग करून घेऊयात आणि कसा गळा दिसतो ते बघूयात. थोडं इथून असं कमी कमी करत यावरती. तर आता तुम्हाला दाखवते.
तर हे बघा किती छान असा पसरून डीप नेक झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही गळे कटिंग करू शकता. म्हणजे नॉर्मल गळा कसा कट करायचा आणि चौकोनी टाईप गळा म्हणजे गोलमध्ये चौकोनी कसा कट करायचा आणि खाली पसरून असा हवा असेल तर कशा पद्धतीनं कट करायचे, असे चार प्रकारे गोल गळेच आहेत, पण ते चार प्रकारे कसं कटिंग करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, ह्यातला एखादा पॉईंट तुम्हाला लक्षात आला नसेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला कळाली नसेल तर नक्की कमेंट करून विचारू शकता, त्याची पण उत्तर मी देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.